सातारा येथे मौखिक आरोग्य अभियानाअंतर्गत जिल्हा रुग्णालयात जनजागृतीपर प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. सातारा येथे मौखिक आरोग्य अभियानाअंतर्गत जिल्हा रुग्णालयात जनजागृतीपर प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रभात फेरीला अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केले. यावेळी निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुरेश पाटील, दंत शल्यचिकित्सक Vijay Jagtap, doctor Sanjog Kadam, doctor Sanjeevani Shinde, doctor Vijaya Jagtap, doctor Swapnali Gaikwad आदी यावेळी उपस्थित होते. मौखिक आरोग्य अभियानाअंतर्गत तेवीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीत जिल्हा रुग्णालयाच्या दंत विभागामार्फत विविध शाळांमध्ये दंत तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच व्याख्यानांचे, आरोग्याबाबत चित्रकला, रांगोळी स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे.